लोकसभेकरिता दिंडोरी मतदारसंघात मतदानाला सकाळपासूनच सुरुवात झाली असून येवल्यात देखील मतदार राजा सकाळपासूनच आपला मतदानाचा हक्क बजावताना दिसत आहे. महायुतीचे उमेदवार डॉक्टर भारती पवार तसेच महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांच्यामध्ये मुख्य लढत असून आता मतदार राजा कोणाच्या पारड्यात कौल देतो हे बघणे नक्कीच महत्त्वाचे ठरणार आहेत. जिल्ह्यात प्रथमच येवल्यात दिव्यांग संचलित मतदान केंद्र उभारण्यात आले आहे. या मतदान केंद्राबाहेर आकर्षक अशी सजावट देखील करण्यात आली असून या ठिकाणी वृक्ष लागवडीचा संदेश देणारे फलक व रोपटे देखील ठेवण्यात आलेले आहेत. जिल्ह्यातील एकमेव असे हे दिव्यांग संचलित मतदान केंद्र येवला विधानसभा उभारण्यात आले.
सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस यामध्ये आज एकशे एकोणावीस येवला मतदारसंघातील दोनशे सतरा हे जे मतदान केंद्र आहे स्वामी मुक्तानंद विद्यालय येथे, हे नाशिक जिल्ह्यातील एकमेव दिव्यांग दिव्यांग संचलित मतदान केंद्र आहे आणि यामध्ये दिव्यांग सर्वांनी अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शविलेला आहे. निसर्गाचं त्यांनी त्यामध्ये थीम ठेवून झाडे लावा झाडे जगवा, त्यानंतर निसर्गाविषयी वेगवेगळी माहिती देण्यासाठी की जेणेकरून पाऊस पडला पाहिजे त्यासाठी झाडे लावले पाहिजे, निसर्गाचं जतन केलं पाहिजे, असं एक थीम ठेवून अतिशय चांगल्या पद्धतीने दिव्यांग लोकांनी हे दोनशे सतरा येवल्यातील मतदान केंद्र सजावट करून उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला आहे.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील येवला विधानसभा मतदारसंघातील दोनशे सतरा या विशेष दिव्यांग संचलित मतदान केंद्रावर सर्व कर्मचारी दिव्यांग नेमलेले आहेत आणि प्रांताधिकारी माननीय गाडवे साहेब, तहसीलदार माननीय महाजन साहेब यांच्या संकल्पनेतून एका बूथवर सर्व क दिव्यांग कर्मचारी यांना संधी दि दिली, त्याबद्दल प्रथमतः आमच्या दिव्यांग कर्मचारी संघटनेतर्फे या माननीय साहेबांचे धन्यवाद. तरी या ठिकाणी सर्व दिव्यांग कर्मचाऱ्यांना काम करताना समाधान वाटतं आहे की आपणही इतर कर्मचाऱ्याप्रमाणे या निवडणूक आयोगामध्ये का कामकाज करत असताना जी संधी दिली त्याचं खरोखर आयोगाच्या नियमानुसार सर्व काम व्यवस्थितपणे पार पाडू आणि अशाच पद्धतीनं या दिव्यांग कर्मचाऱ्यांना जी संधी दिलेली आहे ती त्याचं सोनं करण्याचं काम हे कर्मचारी करतील. धन्यवाद.
आणि ते हे पण
नाशिक जिल्ह्यातील हे एकमेव मतदान केंद्र आहे की त्या मतदान केंद्रावर सर्व कर्मचारी दिव्यांग आहेत आणि दिव्यांग कर्मचारी संचलित हे मतदान केंद्र आहे आणि या मतदान केंद्राला सर्व प्रकारे सजावट करून आणि वृक्ष जगवा, झाडे जगवा, झाडे वाचवा ही संकल्पना या ठिकाणी रांगोळी आणि प्रत्यक्ष राबवलेली आहे.